विरोधी पक्षातले एक आमदार, काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी असा आरोप केलेला आहे की हे सगळे प्रकार प्रकार दादागिरीचे आहेत, पैसे फेकून होत आहेत, पैशाची उधळपट्टी होते, धमक्या देऊन या उमेदवारांना माघार घ्यायला लावलेली आहे. हा गंभीर आरोप आहे, पण महाराष्ट्रातली प्रमुख माध्यमं या आरोपांची चर्चा करणार नाहीत, संपादक तोंड उघडणार नाहीत. कारण मी तुम्हाला सांगतो, कारण संपादकांना अमेरिकेतल्या घटनांबद्दल लिहिण्यात रस असतो. नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका हा त्यांच्या दृष्टीने क्षुल्लक प्रकार आहे, ग्रामपंचायत निवडणूक त्याहून क्षुल्लक प्रकार. मुद्दा असा आहे की या सगळ्या निवडणुका ज्या आहेत, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका, हा लोकशाहीचा पाया आहे. त्या निवडणुकीत गैरप्रकार होतात, तसेच वरच्या निवडणुकीत होतात. वरच्या गैरप्रकारांची लागण खालच्या निवडणुकीला होते, हे आपण लक्षात घेतलं तर या निवडणुकींकडे माध्यमांनी बारकाईने काय बघायला पाहिजे हे याचं कारण समजेल. पण सध्या काय विचार करण्याचा जमाना नाहीये. होत आहे, बातम्या देत आहेत, बिनविरोध येत आहेत, भाजपचे शंभर उमेदवार बिनविरोध आले. अरे पण आले कसे हा प्रश्न विचारा ना बड्या बड्या वृत्तपत्राच्या संपादकांना. त्यांना अग्रलेख नाही लिहिता येत या विषयावर का? शिरायचंच नाहीये. सरकारी जाहिराती मिळतात, भाजपच्या जाहिराती मिळतात म्हणून मग म्हणायचं भाजप हे निवडणूक मशीन आहे. निवडणूक मशीन काय करतं? धमक्या देतं, दादागिरी करतं, गुंडगिरी करतं, यावर कधी बोलायचंच नाही.